ढग आले, काळे ढग आले, पांढरे ढग आले, जातानी सुगीचा चिखोल करून गेले. नदी माय आली संग होळी घेऊन आली, नदी माय आली संगी होळी घेऊन आली, मुखातल्या घासाची माती करून गेली. सत्ताधारी आले तसे विरोधकही आले, सत्ताधारी आले विरोधकही आले, जातानी आश्वासनाचे गांजर त्याने दिले. आमदार आले तसे खासदार आले, आमदार आले तसे खासदार बी आले, जातानी मदतीचा शब्द देऊन गेले. काळे बगळे आले तसे पांढरे कावळे आले, काळे बगळे आले तसे पांढरे कावळे आले, उघड्या बोडक्या रानाचे पंचनामे केले. फोटो काढून झाल्या त्याला पावत्याही दिल्या, फोटो काढून झाल्या त्याला पावत्याही दिल्या, काही ना तर जातानी नोटा बी नेल्या. आज उद्या येईल मदत म्हणून वाट पाहत बापाच्या पापण्या ओल्या झाल्या, बापाच्या पापण्या ओल्या झाल्या. धन्यवाद.